Life with Ashwini. कुठे गेलेत सगळे? आम्ही बघा कुठे आलोय. या लाईव्हला या. Welcome. खूप छान आहे मौसम. बघा, बाहेर आलोय आम्ही. या या, लाईव्हला या. पाऊस नाही आमच्याकडे. ॲनिव्हर्सरीचा व्हिडिओ पाहिलात का? छोटाच बनवलाय ॲनिव्हर्सरीचा व्हिडिओ. नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब करा. नवनवीन व्हिडिओ हे येणार आहेत तुम्हाला. या लाईव्हला या. असे बसले आणि बघा कुठे आलेलो आहे. Central park. Photo काढतायत सगळे. मोसम बघा असा झालेला आहे. एक राऊंड झालेला आहे, भरपूर मोठा राऊंड आहे. हा व्हिडिओ मी टाकलेला आहे त्याच्यामध्ये. हरियाली पण भरपूर आहे. जॉईन व्हा. कुठे गेलाय तुम्ही सगळे? जॉईन व्हा. Welcome, welcome. Life with Ashwini channel. बाहेर आलोय आपण. प्रणित गेला कालच. या लाईव्हला या. कमेंट्स करा, कमेंट्स करा. किती छान आहे पहा वातावरण. लोक बघा जायला लागलेत.
इकडे कारंजा होत्या पहिल्या. एकूण एक माणसाच्या हातात मोबाईल आहे. सबस्क्राईब करा, जे नवीन असतील सबस्क्राईब करा. हाय हाय सर्वांना, welcome welcome. Life with Ashwini. सगळे व्हिडिओ पाहताय ना तुम्ही? सगळे व्हिडिओ पाहताय का? कुठे आलोय आम्ही? कमेंट्स करा. हाय सर्वांना, hi, welcome welcome. Thank you so much like केल्याबद्दल. सबस्क्राईब नसेल केलं आणखीन चॅनलला तर सबस्क्राईब करा. खूप छान आहे वातावरण. आम्ही वॉकिंगला आलोय. आता झालं वॉकिंग, एक राऊंड झालाय. हे पहा, इकडे आलोय. उलट दिसत असेल. Central park. पहा, लोक येत आहेत. हा व्हिडिओ नाही बनवलेला, पहिला टाकलेला आहे अपलोड करून. आम्ही बसलोय थोडा वेळ. चला, अजून एक राऊंड मारणार आहे.
तुम्ही केलेले लाईक.
किती टायमिंग आहे वो?
तुम्ही केलेले लाईक व्हिडिओ.
हा हो. मी हे की अजून एक राऊंड, अजून एक राऊंड मारा.
ते लाईक व्हिडिओ दे, कुणा कुणाचे लाईक केलेले ते मम्मी देते.
चला चला, गर्दी बघा अजून किती आहे. येत आहेत लोक, भरपूर लोक येत आहेत.
बाबा, कुछ दे दो खाने के लिए. लस्सी.
फोटो काढतायत. <laughs>
अरे दूसरा दूसरा वाला.
चला हो. एक मारूया अजून.
पे पूरी फोटो की एकदम.
चला, राऊंड मारूया अजून एक.
लेना मेरे हाथ से ये
फोटोशूट चाललंय. येत आहेत. हवा छान आहे एकदम.
कमेंट्स करा, कमेंट्स. झाडं खूप जुनी आहे, गार्डन पण खूप खारघर मधलं आहे ना, जुना आहे ना हो. टाकलेला आहे चॅनल वरती व्हिडिओ भरपूर.
पप्पा कहीं पे तो उठो ना तो
जेव्हा जेव्हा आम्ही येईल तेव्हा टाकलेला आहे. आता लाईव्ह केले.
त्यांना माहिती त्या खड्ड्यातलं ते पाणी ते तरी द्या.